नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कला काजलला कशाप्रकारे निर्दोष सिद्ध करेल आणि खरा आरोपी कोण आहे हे सर्वांसमोर कशाप्रकारे उघड करेल हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की कला ही विचार करत म्हणू लागते की मला माहिती आहे या अंगठ्या काजलने चोरल्याच नाही आहेत, मला खात्री आहे, माझा माझ्या बहिणीवर शंभर टक्के विश्वास आहे. मग काजलने जर ह्या अंगठ्या चोरल्याच नाहीत तर मग या अंगठ्या काजलच्या बॅगमध्ये आल्याच कुठून? त्या अंगठ्या नक्की काजलच्या बॅगमध्ये कोणी ठेवल्या आहेत? या विचाराने कलाला काही झोप लागत नसते. मग कला ही मनाशीच विचार करू लागते की काही झालं तरी मला काजलला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल. तर कलाही म्हणू लागते, जर मला काजलला निर्दोष सिद्ध करायचं असेल तर ही घटना ज्या ठिकाणी घडली तिथूनच मला सुरुवात करावी लागेल आणि तिथूनच मला या घटनेचा छडा लावता येईल. त्यासाठी कलाही अद्वैतला मेसेज करत म्हणते, अद्वैत, मला माझी बहीण निर्दोष आहे हे सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी मला तुझ्यासोबत ऑफिसला यावं लागेल. मात्र अद्वैत काही कलाच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि अद्वैत ऑफिसला निघत असतो. तर कलाही अद्वैतच्या गाडीमध्ये बसते आणि ऑफिसला जाते. त्यानंतर अद्वैत आणि कला ऑफिसला येतात. तर अद्वैत केबिनमध्ये निघून गेल्यानंतर कलाही ऑफिसमधील सर्व कर्मचाऱ्यांना म्हणू लागते की मला तुम्हा सर्वांसोबत बोलायचं आहे. जे काही झालं आहे ते आपल्याला माहीतच आहे आणि माझ्या बहिणीवर तो आरोप आला आहे हे माझं खरंच खूप मोठं दुर्दैव आहे, परंतु मला विश्वास आहे माझी बहीण असं काहीच करू शकत नाही. मी माझ्या बहिणीला लहानपणापासून ओळखते आणि ती असं करू शकत नाही. खरं तर दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. आणि जर तुम्हाला याबद्दल काही माहीत असेल तर प्लीज मला सांगा. मला माहिती आहे तुम्हा कोणाचाच यामध्ये हात नाही आहे, परंतु मला जर निर्दोष सिद्ध करायचं असेल माझ्या बहिणीला तर मला तुमची मदत लागणार आहे आणि तुम्हाला जर काही माहीत असेल तर प्लीज मला सांगा. तुम्ही जर मला सांगितलं तर तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही. त्या कार्यक्रमाच्या दिवसामध्ये तुम्हाला काही वेगळं जाणवलं असेल तर प्लीज मला सांगा. तर ऑफिसमधील एक कर्मचारी मॅडम कलाला म्हणू लागतात, कला मॅडम, त्या दिवशी आम्ही सर्वजण तर इथेच होतो, परंतु आपल्या ऑफिसमधील एक कर्मचारी म्हणजेच अशोक सर्वांना पाणी देत होते आणि म्हणून कदाचित अशोकला यातील काहीतरी माहीत असू शकतं. तर कलाही विचारते, मग अशोकदादा कुठे आहेत? तर त्या मॅडम म्हणू लागतात की अशोकदादा आजपासूनच एक महिन्याच्या सुट्टीवर गेले आहेत आणि त्यांनी पर्सनल सुट्टी घेतली आहे. त्यांच्या घरामध्ये काहीतरी एमर्जन्सी आहे आणि म्हणूनच ही सुट्टी घेतली आहे. कलाही विचार करत म्हणू लागते की अशोकदादांनी अचानक आजपासूनच सुट्टी घेतली आहे आणि काजलवर आलेला चोरीचा आळ म्हणजेच या गोष्टींचा काहीतरी संबंध असेल का? यातून मला काहीतरी पुरावा मिळेल का? म्हणून ती आजोबांना म्हणू लागते की आजोबा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आपल्या ऑफिसमधील एक कर्मचारी अशोक आजपासूनच कामावर येत नाही आहेत. ते कालपर्यंत ऑफिसच्या कामामध्ये येत होते, परंतु आजपासून त्यांनी एक महिन्याची सुट्टी घेतली आहे. त्यांचं सुट्टीचं अगोदर काहीच ठरलं नव्हतं, परंतु त्यांनी ही अचानक सुट्टी घेतली आहे.
तर अद्वैत म्हणू लागतो, घरातील काहीतरी एमर्जन्सी असेल म्हणून कदाचित घेतली असेल सुट्टी. तर कला म्हणू लागते, परंतु कालपर्यंत त्यांचं असं काहीच ठरलं नव्हतं आणि त्यांनी ही सुट्टी अचानक घेतली आहे. तर कला ही आजोबांना विचारते, आजोबा सुट्टीचा आणि या चोरीचा काहीतरी संबंध असेल का? तर अद्वैत म्हणतो, काही संबंध जोडू नकोस, असं काही होऊ शकत नाही. तर कला ही अद्वैतला म्हणू लागते, परंतु कालपर्यंत न ठरलेल्या माणसाचं अचानक सुट्टी एक महिन्याची त्यांनी घेतली आहे, असं कोणतं पर्सनल कारण असेल की अचानक त्यांनी अगोदरच ठरवलं की आपल्याला एक महिन्याची सुट्टी हवी आहे. तर कला ही म्हणू लागते की मला असं वाटत आहे की या प्रकरणामधील त्यांना काहीतरी माहिती असेल आणि म्हणूनच ते ऑफिसला येत नसतील. तर कला ही आजोबांना म्हणू लागते, आजोबा मला अशोकदादांना भेटायचं आहे, मी भेटू का? तर आजोबा कलाला म्हणू लागतात, परंतु यातून काही सिद्ध होईल का? तर कला म्हणू लागते, आजोबा माझं अंतर्मन मला सांगत आहे की यातून नक्कीच काहीतरी सिद्ध होईल. तर आजोबा म्हणू लागतात, ठीक आहे, तुला जर वाटत असेल तर तू त्यांची भेट घेऊ शकतेस. तर कलाही म्हणू लागते, आजोबा त्यासाठी मला ऑफिसला जायची परवानगी हवी आहे. तर आजोबा कलाला ऑफिसला जायची परवानगी देतात. आजोबा कलाला म्हणू लागतात की तू अद्वैतला सोबत घेऊन जा. तर कला म्हणते, नाही, या प्रकरणाचा छडा मी एकटीनेच लावणार आहे. तर हे ऐकून रोहिणी आत्या म्हणू लागतात, तू कितीही पाळंमुळं खणून काढण्याचा प्रयत्न केलास तरी तुझ्या हाती काहीच लागणार नाही, असं म्हणत रोहिणी आत्या खूप खुश असतात. तर कला ही ऑफिसला येते आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर सदादादांना म्हणू लागते की मला त्या अशोकदादांचा नंबर हवा आहे. तर सदादादा कलाला अशोकदादांचा नंबर देतात. तर त्यानंतर कला ही अशोकला फोन करते आणि अशोकदादांना म्हणू लागते की अशोकदादा मी कला बोलत आहे. तर ते म्हणतात, कोण कला? तर कला म्हणते की मी कला अद्वैत चांदेकर. तर ते म्हणतात की बोला मॅडम. तर कला म्हणू लागते, अशोकदादा तुम्ही ऑफिसला येऊ शकता का? तर अशोकदादा म्हणू लागतात, नाही मॅडम, माझ्या घरामध्ये खरंच खूप पर्सनल आणि माझं एमर्जन्सी काम आहे आणि म्हणूनच मी सुट्टी घेतली आहे. तर कला म्हणते, तुम्ही थोड्या वेळासाठी येऊ शकता का? मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे. तर अशोकदादा म्हणतात, ठीक आहे. तर त्यानंतर अशोकदादा ऑफिसमध्ये येतात. कलाला समोर पाहून अशोकदादा खूप घाबरून गेलेले असतात आणि मनाशीच म्हणू लागतात, मॅडमना काही समजलं तर नसेल ना? तर कलाही अशोकदादांजवळ पाहते तर अशोकदादांना खूप घामही फुटलेला असतो आणि ते खूप घाबरून गेलेले असतात. तर कलाही त्यांना म्हणू लागते, अशोकदादा घाबरू नका, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे. तर अशोकदादा विचारतात, काय झालं मॅडम, तुम्ही असं अचानक बोलावून का घेतलं? तर कलाही अशोकदादांना विचारते, अशोकदादा मला एवढंच सांगा, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी तुम्ही कुठे होता? तर अशोक घाबरतच म्हणू लागतो, त्या दिवशी मी इथेच होतो, मी सर्वांना पाणी देत होतो, परंतु जी घटना घडली तेव्हा तिथपासून मात्र मी लांबच होतो. तर कलाही मनाशीच विचार करत म्हणते, मी अशोकदादांना एवढंच विचारलं होतं की तुम्ही कुठे होता, परंतु ते असं म्हणाले की ही घटना घडल्यापासून मी लांबच होतो. त्याचवेळी कलाला संशय येतो की अशोकदादा काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर कलाही अशोकदादांना म्हणू लागते, अशोकदादा ठीक आहे, तुम्ही तुमच्या बायकोची काळजी घ्या. तर अशोकदादा म्हणतात, हो मी माझ्या बायकोची काळजी घेतो, असं म्हणत निघत असतात. तर कलाही अशोकदादांना थांबवत म्हणते, अशोकदादा तुमच्या आईला बरं नव्हतं ना? तर अशोकदादा घाबरत म्हणतात, हो हो आईला, मी येतो, असं म्हणत अशोकदादा घाबरून तिथून निघून जातात.
तर कलाही मनाशीच म्हणते की या प्रकरणाबद्दल नक्कीच अशोकदादांना काहीतरी माहिती आहे आणि अशोकदादा काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत, कुठेतरी पाणी मुरत आहे आणि ते शोधून काढण्यासाठीच कला ही अद्वैतला मध्यरात्रीच ऑफिसला घेऊन येते. तर अद्वैत म्हणू लागतो, एवढ्या मध्यरात्री मॅडम तुम्ही आम्हाला ऑफिसमध्ये घेऊन आला आहात, अजून काय सेवा करायला हवी? तर कला ही अद्वैतला म्हणू लागते की तुमचा लॅपटॉप. तर अद्वैत विच म्हणतो की माझा लॅपटॉप? तर कला म्हणते की हो, तुझा लॅपटॉप मला पासवर्डसहित हवा आहे. तर अद्वैत म्हणू लागतो की आतापर्यंत तुला खूप मदत केली आहे आणि आता तर तू माझा लॅपटॉपच मागत आहेस. तर कला म्हणते हो प्लीज मला तुझा लॅपटॉप हवा आहे. तर कलाला अद्वैत म्हणू लागतो, तुझा जर विश्वास असेल की तुझी बहीण निर्दोष आहे तर मी तुला मदत करायला तयार आहे, असं म्हणत अद्वैत कलाच्या हातात लॅपटॉप देतो. तर त्यानंतर कला ही लॅपटॉपमधील सर्व C C T V footage पाहते. त्यानंतर ती ऑफिसमधील प्रत्येक कानाकोपऱ्यात लावलेले C C T V footage check करते. तर त्यातील एका सी सी टी व्हीमध्ये स्पष्ट दिसतं की अशोकदादाच काजलच्या बॅगमध्ये अंगठी ठेवत असतात आणि हे पाहून कलाला धक्काच बसतो. तर अद्वैतला ती म्हणू लागते, अद्वैत हे बघ. तर अद्वैत कलाला म्हणतो, हेच ना की तुझ्या बहिणीने अंगठ्या घेतल्या आहेत ते तर मला माहितीच आहे आणि ते तर सी सी टी व्हीमध्ये मी पाहिलंच आहे. तर कला ही अद्वैतला म्हणू लागते की तुला अजूनही हेच बोलायचं आहे का? अरे अगोदर बघ आणि नंतरच तू निर्णय घे, हवं असेल तर चार डोळे लाव आणि मगच बघ, म्हणजे तुला समजेल की कोणाची चूक आहे. तर अद्वैत म्हणू लागतो, तू काय बोलतेस आणि कोणाशी बोलतेस कळतं का? तर कलाही म्हणू लागते, परंतु तुम्ही कोणावर चोरीचा आळ घेतला हे तुम्हाला तरी माहिती आहे का? कारण जिने आयुष्यात कधी एक रुपयाही चोरला नाही अशा मुलीला तुम्ही चोर ठरवलं, परंतु तुमच्याजवळ त्यावेळी कोणताही पुरावा नव्हता आणि अर्धवट सत्य समोर आलं तरी तू माझ्या बहिणीला गुन्हेगार ठरवून पोलिसांच्या ताब्यात द्यायला निघाला होतास, परंतु आता सी सी टी व्ही बघ आणि मग ठरव की खरा गुन्हेगार कोण आहे. तर अद्वैत म्हणतो ठीक आहे, असं म्हणत Advait C C T V footage पाहतो. तर अद्वैतलाही धक्का बसतो. अद्वैत धक्क्यानेच म्हणतो की अशोक, परंतु अशोकने असं का केलं असावं? अशोक कित्येक वर्ष आपल्या ऑफिसमध्ये काम करत आहे आणि अगदी प्रामाणिकपणे तो काम करत आहे, मग त्यांनी असं का केलं असावं? तर कलाही म्हणू लागते की अशोक दादांनी असं का केलं हा प्रश्न मलाही पडला आहे, कारण अशोक दादांनी जर चोरी करायचीच असती तर त्यांनी त्या अंगठ्या आपल्याजवळ ठेवल्या असत्या आणि अशोक दादांच्या आईंना बरं नाही असं अशोक दादांनी कारण सांगितलं आहे आणि कदाचित त्यांना जर पैशाची गरज होती मग त्या अंगठ्या अशोक दादांनी स्वतःजवळ का ठेवल्या नाही? त्या अंगठ्या त्यांनी काजलच्या बॅगमध्ये का ठेवल्या आहेत? काजल आणि अशोकदादा एकमेकांना ओळखतही नाहीत, मग काजलच्याच अंगावर त्यांनी चोरीचा आळ का घातला आहे? हे सर्व प्रश्न कलाच्याही मनात येतात. तर अद्वैत म्हणतो अगदी बरोबर, त्या अंगठ्या अशोकने स्वतःजवळ का ठेवल्या नाहीत? त्याने त्या अंगठ्या काजलच्याच बॅगमध्ये का ठेवल्या? तर कलाही म्हणू लागते की या सगळ्याच्या मुळापर्यंत आपल्याला जावंच लागेल. तर अद्वैत म्हणू लागतो, जर अशोकला पैशाची गरज असती तर त्या अंगठ्या तोच घेऊन गेला असता. तर कला म्हणते तर याचसाठी आपल्याला सगळं काही शोधून काढावंच लागेल. तर अद्वैत हा कलाला म्हणू लागतो की आपल्याला सर्व सत्य समजायला हवं असेल तर आपल्याला अशोकशी बोलावं लागेल, परंतु अशोक आता एक महिन्याच्या सुट्टीवर आहे, तो तर ऑफिसमध्ये नाही आहे, त्यासाठी आपल्याला आता त्याला घरी जाऊनच गाठावं लागेल. तर कला म्हणते ठीक आहे. तर त्यानंतर कला ही अद्वैतला विचारते की आपल्याजवळ ॲड्रेस असेलच ना? तर अद्वैत म्हणतो की हो, ऑफिसच्या आपल्या रजिस्टरमध्ये सर्व कर्मचाऱ्यांचे ॲड्रेस असतात आणि त्यातूनच आपल्याला अशोकचा ॲड्रेस घेऊन त्याच्या घरापर्यंत पोहोचावं लागेल. तर त्यानंतर कला आणि अद्वैत अशोकच्या घरी जातात. तर कला आणि अद्वैत घरी गेल्यानंतर कला पाहते तर अशोकची बायको आणि त्यांची आई दोघेही घरीच असतात. तर ते पाहून कला ही अद्वैतला म्हणू लागते की अशोकदादा म्हणाले होते की त्यांच्या आईंना बरं नाही आहे, परंतु आई तर घरीच आहेत आणि बायकोही घरी आहे. मग अशोकदादांनी खोटं कारण का सांगितलं असावं? तर अद्वैतच्या लक्षात येतं की अशोक काहीतरी लपविण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून अद्वैता अशोकला विचारतो, अशोक नक्की काय चाललं आहे? तर अशोकदादा म्हणू लागतात, काय झालं साहेब, माझ्यातून काही चूक झाली आहे का? तर Advait C C T V footage दाखवत विचारतो, अशोक हे काय आहे? अद्वैत अशोकला जाब विचारत म्हणतो की अशोक तू हे का केलं आहेस? तर अशोकदादा खूप घाबरून गेलेले असतात आणि ते म्हणू लागतात, नाही साहेब, मी असं काही केलं नाही. तर अद्वैत म्हणतो, अशोक तू जर सत्य सांगितलं नाहीस तर मी मात्र तुला पोलिसांच्या ताब्यात देईल आणि तुझी नोकरीही जाईल. त्यामुळे तू ठरव की आता सत्य सांगायचं की नोकरी घालवायची. तर अशोक मात्र खूप घाबरून गेलेला असतो. तो म्हणू लागतो, साहेब मला माफ करा. तो अद्वैतचे पाय धरत माफी मागू लागतो. तो खूप घाबरून गेलेला असतो. तर कला म्हणू लागते की अशोक दादा तुम्ही घाबरू नका, तुम्ही असं का केलं आहे? तुम्हाला पैशांची गरज होती का? परंतु जर पैशांची गरज होती तर त्या अंगठ्या तुम्ही तुमच्याजवळ का ठेवल्या नाही? तुम्ही माझ्या बहिणीवर त्या चोरीचा आळ का घातलात? माझ्या बहिणीचा आणि तुमचा तर काही संबंधच येत नाही, मग तुम्ही काजलच्याच बॅगमध्ये त्या अंगठ्या का ठेवलात? अशोकदादा मात्र काहीच बोलत नसतात. तर कला म्हणू लागते, अशोकदादा प्लीज सत्य सांगा, अहो तुम्हाला हे कोणी करायला सांगितलं होतं का? यामागे नक्की कोण सूत्रधार आहे की तुम्ही हे स्वतःच्याच मनाने केलं होतं? प्लीज मला सांगा. कलाही अशोकदादांसमोर हात जोडत म्हणू लागते की मला माझ्या बहिणीला निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी मला खरंच तुमच्या मदतीची गरज आहे. तर अद्वैता अशोकदादांना म्हणू लागतो, अशोक मला माहिती आहे तू हे केलं नाही आहेस, कारण एवढी वर्ष तू आपल्या ऑफिसमध्ये प्रामाणिकपणे काम करत आहेस आणि हे तू करूही शकत नाही, माझी खात्री आहे. यामध्ये नक्कीच कोणीतरी दुसऱ्याचा हात आहे आणि यामागचा सूत्रधार कोणीतरी वेगळाच आहे. अशोक प्लीज मला सांग, हे सगळं काही तुला कोणी करायला सांगितलं होतं? मात्र अशोकदादा खूप घाबरून गेलेले असतात. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, अशोक प्लीज हे सगळं काही तुला सत्य सांगावंच लागेल. तर अशोकदादा म्हणू लागतात, मला चोरी करायची नव्हती किंवा त्या अंगठीचा चोरीचा हाळ कलाताईंच्या बहिणीवरही घालायचा नव्हता, परंतु हे मला कोणीतरी, असं म्हणत अशोकदादा शांत होतात. तर कला म्हणते, कोणीतरी हे कोणी करायला तुम्हाला सांगितलं होतं? यामागचा खरा सूत्रधार कोण आहे? तर अशोकदादा कलाला म्हणू लागतात, मॅडम मला तुमचा विश्वासघात करायचा नव्हता, मी त्या व्यक्तीला नकारही दिला, परंतु त्या व्यक्तीने माझ्या हातावर पैसे ठेवलं आणि सांगितले की जर तू हे काम केलं नाहीस तर तुझी नोकरी जाईल आणि म्हणूनच मला हे काम करावं लागलं. तर कला विचारते, हो परंतु यामागचा खरा सूत्रधार कोण आहे? तर अशोकदादा घाबरतच म्हणतात की रोहिणी मॅडम, रोहिणी मॅडम यांनीच मला हे करायला सांगितलं होतं आणि त्याच मला म्हणाल्या होत्या की काजलच्या बॅगमध्ये त्या अंगठ्या ठेवायच्या, नाही ठेवल्यास तर मात्र तुझी नोकरी जाईल आणि तरीसुद्धा मी त्यांना नकार दिला होता. तर रोहिणी मॅडम म्हणाल्या की आत्ताच्या आता मी तुला काही कारण सांगून कामावरून काढून टाकू शकते, तर मी घाबरलो होतो, माझी नोकरी मला वाचवायची होती आणि म्हणूनच हे काम मी केलं आहे. तर त्यानंतर अद्वैतलाही धक्का बसतो आणि अद्वैत म्हणतो, रोहिणी आत्या तर अशोकदादा म्हणू लागतात की हो, हे सगळं काही रोहिणी मॅडमच्या सांगण्यावरून मी केलं आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे अशोक, तू घाबरू नकोस, तुला काही होणार नाही, तुला कोणीही त्रास देणार नाही, तुला त्रास होणार नाही ही जबाबदारी माझी आहे आणि यामध्ये तुझा हात होता हे मी कोणालाच सांगणार नाही, तू घाबरू नकोस. असं म्हणत अद्वैत तिथून घरी येतो आणि घरी आल्यानंतर अद्वैत सर्वांना बोलावून घेतो आणि त्यानंतर अद्वैत रोहिणी आत्याला जाब विचारत म्हणतो, रोहिणी आत्या तू हे का केलंस? रोहिणी आत्या म्हणतात मी काय केलं अद्वैत, म्हणजे आता तू या तुझ्या बायकोची बाजू घेऊन मला आरोपी ठरवणार आहेस का? तर अद्वैत म्हणतो तिची बाजू घेण्याचा प्रश्नच येत नाही, सगळं काही सत्य समोर आलं आहे. त्यानंतर अद्वैत आबांना घडलेला सगळा प्रकार सांगतो. तर आबा म्हणू लागतात रोहिणी असं करताना तुला लाजही वाटली नाही का? अगं तू चांदेकर घराण्याची मुलगी आहेस, आज तू मुलगी असल्याची मला खरंच लाज वाटत आहे. अगं आपल्या घरची लक्ष्मी असणारी कला आणि तुझ्या मुलाची बायको नैना, अगं या दोघांची ती बहीण आहे ना काजल, मग तिच्यावरच तू चोरीचा आरोप करण्यासाठी हे सगळं काही करायला सांगितलं होतंस का? रोहिणी आत्या खूप घाबरून गेलेल्या असतात. आबा म्हणू लागतात अगं रोहिणी काय करायचं आता तूच सांग. तर त्यानंतर कला ही सरोज मॅडमना म्हणू लागते, सरोज मॅडम मी तुम्हाला म्हणाले होते की माझी बहीण निर्दोष आहे, परंतु तुम्ही विश्वास ठेवलाच नाही. अहो खरा भेदी तर आपल्याच घरात होता. कलाच्या या बोलण्यावर सरोज मॅडम काहीच बोलत नाही, कारण त्यांच्याजवळ कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नसतं. तर सरोज मॅडम रोहिणी आत्याला जाब विचारत म्हणू लागतात, रोहिणी तू हे का केलंस आणि कशासाठी केलंस? मात्र रोहिणी आत्या काहीच बोलत नाहीत, त्या खूप घाबरून गेलेल्या असतात. आता आबा रोहिणी आत्यांच्या बाबतीत कोणता निर्णय घेतील, रोहिणी आत्यांना कोणती शिक्षा देतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता रोहिणी आत्या काजलची माफी मागतील का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.